सोशल मिडीयावर ज्या सुषमा अंधारेंना चुकीच्या भाषेत कमेंटमध्ये शिव्या घातल्या जायच्या त्यांचं कौतुक का होतंय? फलटणमधल्या आत्महत्या केलेल्या डॉक्टरचं आत्महत्येनंतरही चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न होतोय का? पापाचा घडा भरलेला असताना रणजीत सिंह नाईक निंबाळकरांना पोलीस, राजकारणी, प्रशासन, मीडिया देखील वाचवण्यासाठी मैदानात का उतरली आहे? फक्त बीडमध्ये जन्म झाला म्हणून ज्यांच्या रक्ताचं पाणी करून त्यांना राबवलं जातं आणि त्यांच्या रक्तांचा सडा टाकून ज्यांची साखर कारखानदारी चालते त्यांच्या विरोधात बीडचे मुंडे घराणे का उभा राहत नाही? एक ना अनेक प्रश्न उभे राहतात आणि त्याची उत्तरं मिळवताना सत्तेच्या जीवावर आपली दुकानं चालवणारे राजकारणी कशी हुकुमशाही चालवतात हे सांगणारं आणि दाखवणारं फलटणचं हे आत्महत्येचं प्रकरण. या व्हिडिओत याच प्रश्नांची उत्तरं घेऊयात आणि फक्त आरोप किंवा बातम्यांमध्ये काय चाललंय यापेक्षा पडद्यामागे काय राजकारण चाललंय याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करूया. थोडी विवेक बुद्धी वापरूया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे साखर कारखाना आणि त्याभोवती फिरणारं अर्थकारण आणि त्यासोबतचं राजकारण. पण याचा सर्वात मोठा बळी ठरतो मराठवाड्यातला ऊसतोड कामगार. तुमच्यापैकी कोणी नोकरीला असेल तर त्याला माहिती की आपल्याला महिन्याला पगार किती, पण ऊसतोड कामगाराला त्याच्या पगाराची किंवा रोज किती आहे याची माहिती नसते. त्याला त्याच्या गावातल्या किंवा भागातल्या मुकादमाकडून उचल दिली जाते, म्हणजेच ॲडव्हान्स. ती फेडण्यासाठी तो त्याचं कुटुंब घेऊन जातो, कारण तिथं कामगारावर पैसे नसतात, तिथं असतात कोयत्यावर. एक कोयता म्हणजे नवरा बायकोची जोडी, त्यांच्यासोबत दहा बारा वर्षाचा पोरगा असेल तर तो दीड कोयता. बरं, मुकादमाची उचल घेऊन किंवा कर्जाची रक्कम घेऊन ही कोयती त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला किंवा मिळत नसलेल्या योग्य मोबदल्याला कंटाळून जेव्हा पळून जातात तेव्हा ऊस वाहतूकदार किंवा मुकादम मिळून यांना शोधून आणतात. ही झाली सर्वांना आजपर्यंत माहीत असलेली आणि तरीही कानाडोळा केलेली स्टोरी. आपला विषय फलटणमध्ये एका महिला डॉक्टरने केलेल्या आत्महत्येचा चाललेला असताना ऊसतोड कामगारांचा विषय का आला सांगतो. काल परवा सुषमा अंधारेंनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन जे विषय समोर मांडले आणि जे आरोप केले त्यामुळे हा सगळा विषय ऊसतोड कामगारांपासून सुरू झाल्याचं दिसतं आणि त्यांच्यावर अन्याय करणारे ऊस कारखानदार रणजीत सिंह नाईक निंबाळकर यांना वाचवण्यासाठीच आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसतं. अंधारेंनी अनेक विषय मांडले तरी त्याची थोडक्यात माहिती आपण इथे घेऊया. रणजीत सिंह नाईक निंबाळकर जो कारखाना चालवतात तिथं कोणता कोयता किंवा टोळी पळून गेली तर त्यांना उचलून आणलं जातं.
जनावरासारखं मारलं जातं. परत त्यांनाच पोलिसांच्या हवाली करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. कधी कधी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मारलं जातं. ज्याने आधीच उचल घेतली आहे त्याच्या पाठीशी कुणी नाही, त्याला मरेपर्यंत मारलंय. जिथं न्याय मागायचा तिथेच त्याच्यावर खोटे गुन्हे टाकले. अशात त्याच्यासमोर कारखानदाराला किंवा मुकादमाला शरण जाण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहत नाही. पण त्याला पोलीस स्टेशनमधून नेताना तो फिजिकली फिट आहे याचं सर्टिफिकेट पोलिसांना हवं असतं. सरकारी दवाखान्यातून ते घ्यावं लागतं, ते दिलंही जातं. हे कशामुळं? तर पोलीस आणि संपूर्ण प्रशासन हे सत्ताधाऱ्यांपुढे जात नाही. दोन हजार बावीस पासून अशा दोनशे सत्याहत्तर गुन्हे या कारखान्याने म्हणजेच रणजीत सिंह नाईक निंबाळकर यांनी phaltan police ठाण्यात दाखल केले आहेत. दोन हजार बावीसच का? तर यावर्षी त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. एका कारखानदारावर किती अन्याय होत असेल ज्यामुळे त्याला दोनशे सत्याहत्तर गुन्हे तीन वर्षात दाखल करावे लागले असतील. असो, पण एक डॉक्टर महिला अधिकारी जिचं आडनाव मुंडे होतं आणि ती बीडची होती, तिला हे खोटं फिटनेस सर्टिफिकेट देणं योग्य वाटलं नाही. त्यामुळे तिच्यावर वरून म्हणजेच तिच्या खात्यातून आणि पोलिसांकडूनही प्रेशर येऊ लागलं. तिने याची रीतसर तक्रारही केली, पण तिथूनही काहीही झालं नाही. शेवटी तिने याला वैतागून आत्महत्या केली. आता तिच्या चारित्र्यावर शंका घेतली जात आहे. तिच्यावर दबाव टाकण्यामध्ये ज्या मुख्य राजकारण्यांचा हात होता त्यांना बाजूला ठेवून एका पोलिसाला आणि आणखी एका व्यक्तीला बळीचा बकरा बनवला जातो. बरं, यांना पोलीस अटक करत नाहीत, तर प्रकरण गाजल्यावर ते स्वतः सरेंडर होतात. म्हणजेच कुणाला तरी वाचवण्यासाठी हे सर्व केलं गेलं. हाय प्रोफाईल केसमध्ये असंच होतं. तिची चूक काय होती? तर चुकीची आणि बेकायदेशीर गोष्ट करायला तिने नकार दिला, त्यामुळे तिची चौकशी लावण्यात आली. तिने त्याची तक्रार केली, त्याची दखल घेतली गेली नाही. मग आता हे प्रकरण बाहेर आल्यानंतर स्वतःला ऊसतोड कामगारांचे नेते म्हणवणारे मुंडे कुटुंबीय, ज्यांनी आपलं राजकारण याच ऊसतोड कामगारांच्या जीवावर केलं, ते स्वतःला ओबीसीचे नेते म्हणून घेतात. यांना आमदारकी, मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर ओबीसींवर, मराठवाड्यावर, बीडवर अन्याय असतो. आज ते इथे ऊसतोड कामगारांवर, एका बीडच्या मुलीवर जिचं स्वतःचं आडनाव मुंडे आहे, तिच्यासोबत असा प्रकार घडला असेल तर काहीच बोलत नसतील तर काय म्हणायचं? का तर पुढचा माणूस हा त्यांच्या पक्षाचा आहे म्हणून. ही सर्व माहिती सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषदेत दिली. सोबतच अजूनही याची चौकशी पूर्ण झालेली नसताना फडणवीसांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट कशी दिली हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. स्वतःला देवाभाऊ म्हणून घेताना एका महिलेने केलेली आत्महत्या हा भाऊ कशी विसरतो? आणखी महिलांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकरांवर केलेले आरोप याबद्दलही त्यांनी प्रश्न विचारला.
ज्या सुषमा अंधारेंना त्यांच्या वक्तव्यानंतर किंवा त्यांच्या जुन्या एखाद्या काटछाट करून टाकलेल्या एखाद्या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर सतत शिव्या खाव्या लागायच्या, त्यांना मात्र या पत्रकार परिषदेनंतर सर्व स्तरातून कौतुकाला सामोरं जावं लागते, कारण हे सांगण्याचं धाडस दुसरं कुणीच केलं नाही. बरं, या सगळ्यावर पांघरून टाकण्यासाठी यंत्रणा किती कामाला लागल्यात बघा. मुख्यमंत्री स्वतः आले क्लीन चिट द्यायला. महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या एरवी काहीच कामाच्या नाहीत, हुंडाबळीमुळे आत्महत्या झाली तर या सांगायच्या की आमच्या हातात काहीच नाही, त्या स्वतः मीडियासमोर या प्रकरणाची एस आय टी चौकशी होईल आणि यामध्ये वेगळंच समोर येत आहे असं सांगतायत. अहो, ज्या प्रकरणात तुमची सर्वात जास्त गरज होती तिथं तुम्ही काहीच केलं नाही. दुसरीकडे मीडियावरही आरोपींच्या घरच्यांच्या मुलाखती घेऊन ते कसे निर्दोष आहे याची पेरणी केली जाते. पोलीस, प्रशासन, राजकारणी, मीडिया सगळ्यांना हाताशी धरून एकाच माणसाला वाचवलं जातंय, रणजीत सिंह नाईक निंबाळकर. स्वतःला बीडचे, ओबीसींचे, ऊसतोड कामगारांचे नेते म्हणवणारे याच्यावर गप्प आहेत. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं? सुषमा अंधारेंनी केलेल्या आरोपांवर तुमचं काय मत आहे? खरंच एका नेत्याला वाचवण्यासाठी सगळी सत्ता चुकीच्या पद्धतीने वापरली जाते का? की मग रणजीत सिंह नाईक निंबाळकर या भल्या माणसाला बदनाम करण्यासाठी हे सगळं राजकारण सुरू आहे? तुम्ही याच्यावर बोललंच पाहिजे, नाहीतर आज हे एकासोबत घडतंय, उद्या तुम्ही तुमच्या हक्कासाठी उभा राहिलात तर हेच होईल. राहत इंदोरींच्या या ओळी आहेत, लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, यहाँ पर सिर्फ हमारा मकान थोडी है. तुम्हाला हे विश्लेषण योग्य वाटलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि अशाच पडद्यामागच्या राजकारणाची खरी स्टोरी समजून घेण्यासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.